संपूर्ण जगाने ऑलिम्पिकमध्ये आपल्या महिला खेळाडूंचा पराक्रम पाहिला. या पोरींनी भारताची मान जगभर उंचावली. पण आपल्या सरकारने त्यांना काय दिलं? तर मानहानी, बदनामी, खच्चीकरण. तरीही त्या मुली आत्मसन्मानासाठी लढत राहिल्या. असंख्य अडथळ्यांची शर्यत पार करून या मुली पुढे येतात तेव्हा राजसत्तेने त्यांच्या मागे कणखरपणे उभं असायला हवं होतं. खेळाडूंना कसं प्रोत्साहन द्यावं याचा आदर्श आदरणीय पवारसाहेबांनी घालून दिला. पवारसाहेब BCCIचे अध्यक्ष असताना महिला क्रिकेटला खऱ्या अर्थाने राजाश्रय मिळाला. आज महिला क्रिकेट संघ एकामागोमाग एक यशाचे टप्पे सर करतोय. खो खो आणि कबड्डीला आंतरराष्ट्रीय दर्जा देण्यासाठी आणि पुरुषांबरोबर महिलांनाही समान संधी मिळवून देण्यासाठी पवार साहेबांनी अथक मेहनत घेतली. आज कबड्डी आणि खो खो या दोन्ही खेळांमध्ये महिला आणि पुरुष दोन्ही संघांना ग्लॅमर आलंय, ते पवार साहेबांच्या धोरणी बाण्यामुळेच. आम्हा लेकींनाही देशासाठी योगदान द्यायचंय, त्यासाठी आम्हाला प्रोत्साहन हवं, धन नको, धोरण हवं.